नमस्कार मित्रांनो, कसे आहात? Good morning. आज सकाळचे आठ वाजून नऊ मिनटं झालेत. आज रविवार आहे आणि एक तर ख्रिसमसचा पण दिवस आहे. पण अनफॉर्च्युनेटली आम्हाला आज अ, एका शिपवर जायचं आहे इन्स्पेक्शनसाठी, बी ए कॉम्प्रेसर. तर त्यासाठीच आता आम्ही सध्या ड्रायव्हरची वाट बघतो आहे. आमचा एजंट आम्हाला नेण्यासाठी येणार आहे. तर तो बोलला आहे की आम मी लवकरात लवकर येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नवीन शिप दाखवणार आहे. ओके, तीसुद्धा ऑफशोअर शिप आहे आणि त्याचा ओनर जो आहे तो बॉर्बॉन आहे. तर आज शिप मी तुम्हाला आतमधून पण दाखवणार, शिप आतमध्ये कशी दिसते. ओके, स्टेप we आपण स्टेप बाय स्टेप पुढे जाऊया, जेणेकरून तुम्हालासुद्धा कळेल. ओके मित्रांनो, हे बघू शकता मी आता सध्या पोर्टवर आहे. ओके, सोनेस पोर्ट. इथे डिफरंट डिफरंट जहाज जहाज जे आहेत ते उभे आहेत. ओके, आम्ही आज जो शिपवर चाललो त्या शिपचं नाव ओइली स्टार आहे. तर आता आम्ही सध्या गाडीमध्ये. ओके, तर शिप जरा लांब आहे पोर्टपासून थोडंसं, त्यामुळे आम्ही गाडीने चाललो आहे. तर असे डिफरंट डिफरंट शिप्स असतात. हे सगळे ऑफशोअर शिप आहेत. ओके, तर शिप वेगवेगळ्या कंपनीचे ते इकडे. यानंतरची जी नेक्स्ट शिप आहे त्यावर आम्हाला जायचं आहे. ही जी शिप दिसते या शिपवर आम्हाला जायचं आहे, ओइली स्टार. ही एक बॉर्बन कंपनीची शिप आहे. तर त्यावर आम्हाला आज इन्स्पेक्शन करायचं आहे. मी तुम्हाला दाखवेलच आतमध्ये ही शिप कशी दिसते. ओके, शकता ही ओइली स्टार शिप आहे. ओके, या शिपवर आम्हाला जायचं आहे आज. तर आम्हाला सगळ्यात पहिलं लाईफ जॅकेट घालावं लागेल. हे लाईफ जॅकेट आहे, तुम्ही पाहू शकता. मी शिपवर आतमध्ये एंट्री केलेली आहे. मित्रांनो पाहू शकता मी आता शिपवर आहे, ओलिया स्टार. ओके, हे पोर्ट आहे. ओके, इकडे जे तुम्ही समोर दिसतं ते कंटेनर शिप आहे. इकडे समुद्र आहे. ही शिप अशा प्रकारे. ओके, वरती ब्रिज आहे, डेक्स आहे. ह्यामध्ये कसं असतं, वेगवेगळे डेस्क असतात. A deck, B deck, C deck, bridge, monkey island. हे मेन डेक आहे. हे जे दिसतं ना ते मेन डेक आहे. ओके, तर आम्ही आज इकडे एअर क्वालिटी कॉम्प्रेसर टेस्ट करण्यासाठी आलेलो. ओके, तर हे कॉम्प्रेसर आहे. या कॉम्प्रेसरचं आम्ही चेक करतो.
हे टेस्ट करण्यासाठी आलो इकडे वर्कशॉप आहे. Here is the bridge. Okay. Here is the bridge. Here is the port. We are come out from the bridge. Now I have I have show, shown the bridge. This is the bridge deck. This is the second deck, down deck, like sea deck. Okay, here is the crane. Okay, here is the crane. I think this door has closed. Okay, here is the lifeboat. Here is the life raft or something in case of emergency. You go by this life raft. Once this life raft is going inside water, it's automatically inflate. Okay, here is the crane. So now we are going down. Okay, now our job has finished. Here is the fixed C O two system. You can see here water. Next time I मी तुम्हाला आतमध्ये शिप कशी आहे ते दाखवेन. ह्यावेळेस टाईम नाही भेटला, जरा इमर्जन्सी आमची गाडी येते. नेक्स्ट टाईम नक्की तुम्हाला दाखवेन. Bye, take care, see you on next video.